नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही निघालोय कारिया पार्कला, जिथे जॅपनीज ट्रीज आहेत. खूप सुंदर असं Japanese Cherry Blossom सुरू झालेले आहे. कॅनडालाही वसंत ऋतूची चाहूल लागली आहे. खूप सुंदर अशी कलरफुल Cherry Blossom दिसतोय आजूबाजूला. तर आज आम्ही कारिया पार्कला जाऊन तुम्हाला ते दाखवणार आहोत. तर आता आम्ही निघालोय घरातनं. आता आम्ही आलोय विन्स्टन चर्चिल या बस स्टॉपला. तुम्ही बघू शकता आजूबाजूला खूप सुंदर असं बस स्टॉपही आहे. शेजारीच तुम्हाला मोठा हायवे दिसतोय. आता आपण समोर उभे आहोत कारिया पार्कच्या. इथे शेजारीच Kariya Park आहे. पलीकडनं दिसत असेल तुम्हाला एंट्री गेट आहे, लोक त्याच्यासोबत फोटो काढताना दिसत असेल. चला आपण बघूया.
हे आहे पार्कचे एंट्रन्स. चला मध्ये जाऊया. देवांश आणि आरती आहे तिथे आलेले ऑलरेडी. बऱ्यापैकी आपलीच इंडियन लोक दिसतात इथं, गोरे कोणी दिसतच नाही आतापर्यंत तरी. आम्हाला एकही फॅमिली दिसली नाही इथे. आपली परदेशी मंडळीच आहे भरपूर इथे. झाड आहेत फुलांची, पण आज थोडं पाऊस असल्यामुळे व्यवस्थित असे शायनी फ्लॉवर्स दिसत नाही तेवढी, पण सुंदर आहेत फुलं वगैरे. छोटंसं पॉन्ड आहे. देवांश,
तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला भरपूर फुलांची झाडं आहेत. पिंक व्हाईट कलरचे ते दोन हे जॅपनीज टाईपची फुलं आहेत. Japanese Garden असंही म्हणतात याला. खूप सुंदर अशी फुलं दिसत आहेत तुम्हाला. भरपूर आपल्याकडचेच भारतीय लोक दिसत आहेत. खूप सुंदर ड्रेसेस वेअर करून आलेली आहेत. देवांशला भूक लागली असो तो बिस्किट खाण्यात बिझी आहे. छोटंसं तळं आहे.
हे बघू शकता तुम्ही तळं आणि त्या शेजारी असलेली फुलांचा व्ह्यू खूप सुंदर दिसतंय. हे स्क्वेअर वन शेजारी आहे हा पार्क. तुम्हाला दिसत असेल तर आजूबाजूला आता बारीकसा पाऊस पडून गेलेला आहे. खूप छान हिरवळ आणि फुलं वगैरे छान दिसतात. खूप व्ह्यू अगदी सुंदर सिनेमॅटिक व्ह्यू दिसतोय मागे. खूप छान असं वातावरण झालेलं आहे.
जे ठिकाण आहे या पार्कचं हे अगदी शहराच्या मधोमध आहे Mississauga या. आणि आजूबाजूला दिसत असेल तुम्हाला पलीकडे खूप मोठे मोठे उंच उंच टावर्स आहेत. इकडे ही ह्या झाडांच्या पाठीमागेही टॉवर्स आहेत बऱ्यापैकी. जी दोन ॲब्सोल्यूट नावाची टॉवर्स आहेत ती बऱ्यापैकी फेमस आहेत इथे. ती ही पलीकडे आहे त्या झाडांच्या. गुड.
तर खूप सुंदर असा KariyaPark आमचा बघून झालेला आहे. छान व्ह्यू, पावसाळी वातावरण होतं त्यामुळे खूप छान वाटलं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.